माझे मित्र सन्माननीय महेशजी सारंग यांनी प्रेस घेतली आणि काल म्हणजे परत दिवशी काल मी सन्माननीय आमदार निलेश राणे साहेब आल्यामुळे चित्र काल मला प्रेस घेता आली नाही मला या प्रेसला उत्तर द्यायचं हो नव्हतं पण काही ठराविक कार्यकर्त्यांचे फोन आले जर तुम्हाला कोण चॅलेंज करत असेल आणि जर तुम्ही गप्प बसलात तर ते योग्य नाही सन्मानिय माझे मित्र महेश सराई काय बोलले जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही आठ दिवसाच्या आत प्रवेशाला सुरुवात कार्यकर्ता तुमच्याकडे येणार मी सन्मानिय केसरकर साहेबांनी सांगितल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कुठच्याही कार्यकर्ता म्हणा सदस्य म्हणा यांचा मी प्रवेश घेतला नाही आणि घेणार पण नाही मला सन्मान्य केसर साहेब माझे नेते आहेत आणि त्यांचा शब्द हा हो माझ्या शेवट आहे तरी पण जनतेला काहीतरी वाटेल की यांची शिंदेसेनेकडे काहीच नाही आहे की काय असं वाटायला नको म्हणून माझे जे सगळे पत्रकार मित्र आहेत त्यांना मी बोलवलं आणि महेश सरांची जी हवा आहे ती डोक्यात हवा गेली पाहिजे सकत माझ ते तुझ्या घरातली माणसं तुझे ग्रामपंचायत सदस्य सॉरी शिवसेनेच्या इच्छुक आहे हे भाजपचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेचे हे मी आता जय जाहीर केलं जो स्वतःचं गाव सांभाळू शकत नाही तो मतदारसंघा किंवा तालुका काय सांभाळणार पहिलं गाव सांभाळ नंतर माझ्या मित्राने वर्गणा कराव्यात माझ्याकडे एकशे सोळा एकशे सोळा या तालुक्यातीलच बोलतो एकशे सोळा भारतीय जनता पार्टीचे ग्रामपंचायत सदस्य शिवसेनेत प्रवेश करायला इच्छुक आहेत फक्त केसरकरांच्या शब्दाला मी हे उदाहरण मी इतर सुद्धा आणले असते दहावीस पण मला ते आणायचे नाही ग्राम सदस्य सारांना माझ्या मित्राला एवढं आहे की तुझं पहिला आधी गाव सांभाळ आणि नंतर तो मतदारसंघ सांभाळ उगा माझ्या कळीला येऊ नको आणि आता मला जर कोणी फोन केला कुठच्या नेत्याने वगैरे तर मी ऐकण्यात इच्छुक नाही माझ्या तोंडातलं काहीतरी वेगळं तो येईल तर मला या विषयात कोणी फोन पण करायचा नाही प्रवेश घेत नाहीये पण मी फक्त सांगू इच्छितो मी एका मिनिटात आता तुमच्यासोबत प्रवेश देऊ शकला असता पण जे महायुतीचे काही नियम आहेत काही आहे त्याचं मी पालन करतो पण मला चॅलेंज केलं पहिला गाव सांभाळ नंतर मतदारसंघ सांभाळ कारण महेश सारांच्या सगळी निवडून आलेली मंडळी होती त्यामुळे पहिला महेश सार माझ्या मित्राने गाव सांभाळावा नंतर आरोप करावेत बाप बाप आहे बॉस इज ऑलवेज राईट बॉस बॉस होताय तेवढंच मी त्याला सांगू इच्छितो जय हिंद जय मच